दहा दोन हजार चोवीसमध्ये एक म- मुलगी आहे, तिला जीवनसाथी डॉट कॉमवरनं एकाने प्रपोज केलं आणि त्यांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर त्यांनी वेगवेगळे बहाणे सांगितले. तो अमेरिकेत बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीचा आणि अ, त्या बिझनेसमध्ये डायमंडच्या जो बिझनेस आहे ते डायमंडचे काही आर्टिकल्स त्यांनी गिफ्ट म्हणून तिला पाठवलेले आहेत आणि ते कस्टममध्ये अडकले आहेत म्हणून त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले. नंतर युगांडामध्ये त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि इमिजिएट त्याला पैशाची गरज आहे, त्याच्याकडे जी करन्सी आहे ती त्या देशात चालत नाही असं सांगून तिच्याकडनं वेगवेगळ्या बहाण्याने जवळजवळ तेरा लाख चोपन्न हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये त्यांनी घेतले. त्यानंतर हे बरेच दिवस चाललं होतं म्हणून तिला संशय आला आणि मग तिने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास अ, करताना अ, आमच्या आयोनी बँक स्टेटमेंट, जीवनसाथी डॉट कॉमचं प्रोफाईल आणि ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आणि त्याच्यावरनं जईद खान हा मुलगा आहे त्याला ट्रेस केलं आणि त्याला पकडलं भोपाळमधून. तर जईद खान जो अ, आहे त्याकडे इंट्रॉगेशन केल्यानंतर अ, दुसरा जो मुख्य आरोपी आहे एजाज एजाज अहमद, त्याचं नाव फहाद आहे, उर उर्फ फहाद, हा आरोपी अ, मिळून आला आणि अ, या आरोपीने बनावट कॉल सेंटर चालू होतं त्याचं आणि जॉयजा म्हणून एक वेबसाईट तो चालवतो, त्याच्यावरून ते चॅटिंगची फॅसिलिटी देतात. तर असे तो वेगवेगळे बनावट प्रोफाईल बनवतो आणि अ, मुलींना फसवून त्यांच्याकडनं पैसे काढतो. आता हे जे प्रोफाईल आहे अ, जईद खान हा एकदम स्मार्ट मुलगा आहे. त्याचं हे स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे तिथे, हेअर कटिंग स्टुडिओ. त्याचे एकट्याचेच सात आठ जवळजवळ प्रोफाईल त्यांनी वेगवेगळे बनवलेले आहेत आणि मुलींना आमिष दाखवून ते हे करतात. तर ह्या तपासामध्ये पोलिसांकडे काहीच माहिती नव्हती. म्हणजे जीवन डॉट कॉमचं प्रोफाईल आणि बँक अकाउंट याच्यावरनं गुगलवरनं त्यांनी त्याच्या फे फेस रेकग्नाईज केला, त्या मुलीला दाखवला आणि तो तिच्या व्हिडिओमध्ये जे फोटो होते त्यात व्हेरीफाय केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जईदला ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर आमची टीम त्याच्या माहितीनुसार लखनौमध्ये गेली आणि तिथून हा दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला, तर थार गाडीमध्ये तो आला होता, पण त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालला होता. तर लोकांनी आमच्याजवळ पाच सहा किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकवर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे.
सर, कुठल्या राज्यातून याला अटक केलेली आहे दुसऱ्या आरोप मुख्य आरोपीला?
मुख्य आरोपीला लखनौमधनं अटक केलेली आहे, यू पीमध्ये.
सर, या दोनच्या ऐवजी अजून कोणी आहेत का यामध्ये इन्व्हॉल्वमेंट?
आता हे तपासात आता सध्या तर हे दोघं दिसत आहेत आणि तपासामध्ये निष्पन्न होईल ते.
अटक केले, त्याच्यानंतर मग त्यांच्याकडून किती मुद्देमाल हस्तगत केला आणि अ, किती महिलांची फसवणूक केली या लोकांनी?
आणि किती महिलांनी त्यांनी आता फसवणूक केली आहे आणि टोटल अमाऊंट किती आहे?
तर त्याच्या कॉल सेंटरवर रेड जी झाली त्याच्यामध्ये नऊ लॅपटॉप, नंतर कॉम्प्युटरशी संबंधित जे राउटर आहेत किंवा हेडफोन्स आहेत हे आम्ही ताब्यात घेतले. नंतर त्या मुलीचा जो फसवणूक झालेली रक्कम आहे ती रिकवर केलेली आहे. आणि हा कॉल सेंटर चालवत होता, तसंच एक त्याची वेबसाईट आहे, एक चॅटिंग वेबसाईट आहे, याच्यामध्ये तो हनी ट्रॅप करतो चॅटिंग वेबसाईटने आणि हे जे जीवनसाथी डॉट कॉमवर बोगस प्रोफाईल बनवून मुलींना फसवतो. तर आतापर्यंत जे प्राथमिक माहिती आहे, अजून ही कन्फर्म व्हायची आहे, तीस महिलांपर्यंतचा आकडा असायची शक्यता आहे आणि आकडा जो फसवणुकीचा आहे तो एक करोडच्या वर जायची शक्यता आहे.
जे महिला आहेत, महिलांची फसवणूक झालेली आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान असेल?
तर महिलांसाठी आणि आमचे आव्हान हेच आहे की हे ऑलरेडी आमच्या सी पी साहेबांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे की सायबर क्राईम किंवा सोशल मीडियाचा जो दुरुपयोग होऊन फसवणूक केली जाते, तर अशा गुन्ह्यांच्या अवेअरनेससाठी आम्ही वेगवेगळे स्तरामधील म्हणजे वृद्ध असतील, कॉलेजच्या मुली असतील, मुलं असतील किंवा सोसायटी असतील यांना आव्हान करत आहोत. आमचे अधिकारी जात आहेत, त्यांना या टाईपच्या गुन्ह्यांबाबत माहिती देत आहेत आणि असं काही जर असेल तर त्यांनी पहिल्यांदा पोलिसांशी संपर्क करावा, त्यामुळे पुढची हानी टळू शकेल.
सर, असं असा एक प्रकार चालू आहे, डिजिटल अरेस्ट हा पण चालू आहे, त्याच्याबद्दल काय तुम्ही आवाहन करा?
हा डिजिटल अरेस्ट याच्याबद्दल असं म्हणजे मी पोलीस दलाच्या वतीने सांगतो की डिजिटल अरेस्ट हा प्रकारच नाही आहे. असं जर कोणाला डिजिटल अरेस्ट करून कोणी काय फसवणूक करत असेल तर पहिलं काम आहे त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, जवळच्या पोलीस स्टेशनला.
सर, याच्यामध्ये काही अजून आरोपी आहेत?
आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेले दोन आरोपी अटक झालेले आहेत आणि ह्या आरोपीची बावीस पर्यंत कस्टडी आहे. ते इंट्रॉगेशनमध्ये जे निघेल त्याप्रमाणे पुढचे आरोपी हे केले जातात.
सर, हे नऊ लॅ लॅपटॉप होते, त्या एकटाच आपण दोघंच ऑपरेट करायचे का अजून पण होते कोण माणूस?
नाही, तिथं ऑपरेटर म्हणजे ते कॉल सेंटर आहेत ना, तिथं मुलं मुली होत्या ऑपरेटिंगसाठी.
ओके
त्यांना आरोपी बनवलं याच्यामध्ये कसं?
नाही नाही त्यांना नाही, त्या त्यांना आपण साक्षीदार बनवणार आहोत.
okay sir.
साहेब, आरोपीचा फोटो लागला.